नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. हिंदू नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. दिनांक 30 मार्च रोजी गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येलाच अमावस्या आहे. या फाल्गुन महिन्याच्या अमावस्येला शनीचे गोचर विशेष महत्त्वाचे ठरणार आहे आणि ही अमावस्या शनिवारी येत असल्यामुळे याला शनी अमावस्या म्हणून जास्त महत्त्व प्राप्त झालेले आहे. तर मग नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला असलेल्या या शुभयोगांमुळे, म्हणजेच शनीच्या गोचर असेल किंवा मग सूर्यग्रहण असेल, या शुभ गोष्टींमुळे काही राशींना अतिशय फायदा होणार आहे. अगदी दिमागदार पद्धतीने नवीन वर्षाची सुरुवात यांच्याकडून होणार आहे असे ज्योतिषशास्त्र सांगते. तर मग चला जाणून घेऊया कुठल्या आहेत त्या राशी. मात्र त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. हिंदू नववर्षाची सुरुवात होतीये. 30 मार्च रोजी गुढीपाडवा आहे. तत्पूर्वी फाल्गुन अमावस्येला अनेक अद्भुत असे शुभयोग जुळून येत आहेत. फाल्गुन अमावस्या शनिवारी येत असल्यामुळे याला शनी अमावस्या असे म्हटले जाते आणि शनी अमावस्या विशेष महत्वाचीही मानले जाते. विशेष म्हणजे याच दिवशी शनी स्वराशीतून गुरुचे स्वामित्व असलेल्या गुरुच्या राशीत म्हणजेच मीन राशीत प्रवेश करणार आहेत आणि त्यामुळेच पुढील 2.5 वर्षापर्यंत मीन राशीत ते विराजमान असणार आहेत. आणखी एक विशेष महत्वाचा योग या दिवशी निर्माण होणार आहे, तो म्हणजे शनी अमावस्येला शनी ग्रहाचा मीन राशीत प्रवेश जेव्हा होणार आहे तेव्हा सूर्याला ग्रहण सुद्धा लागणार आहे. एकाच दिवशी शनी अमावस्या, शनीचे गोचर आणि सूर्याचे ग्रहण हा अतिशय विशेष असा योग मानला गेलेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार याला विशेष महत्त्व देखील आहे. तसेच एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला शनीचा उदय होणार आहे. शनी मीन राशीत विराजमान झाल्यावर अनेक युती योग सुद्धा जुळून येणार आहे. मीन राशीत सूर्य, बुध, शुक्र, राहू आणि नेपच्यून ग्रह आहेत. या सर्वांशी शनीची युती होणार आहे, म्हणजेच युती योग जुळून येणार आहे. तसेच कन्या राशीत असलेल्या केतुशी समसप्तक योगही होणार आहे. शनीचा मीन राशीत प्रवेश होताच मकर राशीची साडेसाती संपेल आणि मेष राशीची साडेसाती सुरू होणार आहे. शनी अमावस्येला होत असलेले शनीचे गोचर आणि सूर्यग्रहण काही राशींसाठी सर्वोत्तम कालावधी ठरू शकतो असे ज्योतिषशास्त्राने सांगितलेले आहे. कुठल्या आहेत त्या राशी? तर त्यात प्रामुख्याने पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींच्या व्यवसायात वृद्धी होणार आहे. त्यांना नवीन डील असेल, मोठे क्लायंट मिळण्याची सुद्धा शक्यता सांगितले जाते. उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण होतील. बराच काळ अडकलेले जे काही पैसे असतील, उधारी असेल तर ती परत मिळण्याची देखील या कालावधीमध्ये आशा आहे. सामाजिक प्रतिष्ठा वृषभ राशीच्या लोकांची उंचावणार आहे. नोकरी करत असतील, व्यवसाय असेल तर त्यात बढती होण्याची सुद्धा संभावना व्यक्त केली जाते. त्याचसोबतच मानसन्मानात वृद्धी होऊ शकेल. करिअरमध्ये निर्माण झालेल्या समस्या असतील तर त्या देखील संपू शकतील. पैशांच्या समस्या संपून आर्थिक परिस्थिती चांगली राहू शकेल. मोठे बंधू बहिणींशी असलेले त्यांचे नाते अधिक दृढ होईल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा कालावधी अत्यंत शुभ ठरू शकेल, फायदेशीर ठरू शकेल. जोडीदारासोबत वेळ चांगला जाईल. मिथुन राशीच्या लोकांना कामात आणि व्यवसायात प्रगतीच्या नवनवीन संधी उपलब्ध होतील. नोकरी करणारे असतील तर नोकरीत पदोन्नती होण्याची, बढती मिळण्याची शक्यता वर्तवली जाते.
शिक्षण आणि करिअरच्या क्षेत्रात देखील या लोकांना यश मिळू शकेल. आत्मविश्वास यांचा कायम असला पाहिजे. व्यावसायिक असतील तर व्यावसायिकांना चांगला आर्थिक फायदा होऊ शकेल. व्यवसायाचा विस्तार होण्यास मदत होईल. आर्थिक लाभ मिळण्याची प्रबळ शक्यता देखील वर्तवली जाते. जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरीत किंवा प्रशासकीय क्षेत्रात काही विशेष संधी देखील आपल्याला मिळतील. नोकरी करणाऱ्यांच्या उत्पन्नात वृद्धी होईल. व्यापारी वर्ग असेल तर नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा देखील या लोकांचा विचार असू शकतो. त्यानंतर पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींना कर्माला भाग्याची साथ मिळू शकेल. तसेच या काळात देशात किंवा परदेशातही प्रवास होऊ शकतो, त्यामुळे त्यांच्या व्यवसायात वृद्धी होण्याचं देखील संभावना व्यक्त केली जाते. यांना नवीन डील, मोठे क्लायंट मिळण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. सामाजिक संबंध अधिक मजबूत होण्यास मदत होईल. नवनवीन लोकांशी संपर्क साधण्याची देखील या लोकांना संधी मिळेल. जुने वाद असतील तर ते मिटवण्यासाठी देखील अत्यंत शुभ असा अनुकूल कालावधी हा मानला जातोय. त्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे सिंह रास. राशीच्या व्यक्तींच्या करिअरमध्ये तसेच वैयक्तिक आयुष्यात देखील बरेच बदल घडू शकतात. अपार यश यांना प्राप्त होऊ शकते. व्यावसायिक जीवनात देखील खूप चांगले बदल घडू शकतात. समाजात यांना आदर आणि मानसन्मान झपाट्याने मिळू शकतो. कुटुंबासोबत चांगला वेळ व्यतीत करू शकतात. आर्थिक परिस्थिती यांची बरीच चांगली होण्यास मदत होईल. आर्थिक लाभ मिळू शकतील. पैसे वाचवण्यात हे यशस्वी होतील. कुठलाही आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी मात्र सावधानता यांनी बाळगली पाहिजे. संयम आणि शिस्त पाळली तर प्रत्येक क्षेत्रात सिंह राशीच्या व्यक्तींना यश मिळू शकेल. त्यानंतर पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ अत्यंत अनुकूल आणि फायदेशीर असाच आहे. दीर्घकाळापासून एखादे प्रलंबित काम असेल तुमचे तर ते काम होण्यासाठी हा कालावधी उत्तम मानला जातो. त्याचबरोबर संपत्ती आणि समृद्धीमध्ये देखील वाढ होऊ शकते. वैवाहिक जीवनात सुरू असलेल्या ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या देखील संपण्यात मदत होईल. करिअरच्या क्षेत्रातही मोठे लाभ मिळण्याची शक्यता आहे. आदर आणि मानसन्मान वेगाने झपाट्याने वाढेल. नोकरी बदलण्याचा किंवा कंपनी बदलण्याचा जर आपण विचार करत असाल तर या काळात ते करणे अतिशय फायदेशीर होऊ शकते. व्यक्तिमत्व स्वतःचं बळकट करण्यात यशस्वी होण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा कालावधी अतिशय फायदेशीर ठरू शकतो. व्यवसायाच्या क्षेत्रात नफा मिळू शकतो. व्यवसायात प्रतिस्पर्धी असतील आणि विरोधक असतील तर त्यांच्याशी असलेले मतभेद सोडवण्यासाठी देखील हा कालावधी अत्यंत अनुकूल असाच मानला जातो. त्यामुळे व्यावसायिक जीवनात आदर वाढण्यास मदत होईल. स्थावर मालमत्तेपासून भरपूर कमाई संभवते. नवीन मालमत्ता आणि वाहन खरेदी करण्याचे देखील जर तुम्ही स्वप्न बाळगून असाल तर ते देखील या कालावधीमध्ये पूर्ण होईल. त्यानंतर पुढची रास आहे तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत अनुकूल असा कालावधी हा मानला जातोय. करिअरमध्ये अपार यश यांना मिळू शकते. नोकरी बदलण्याचा विचार जर आपण करत असाल तर या काळामध्ये ते सहज शक्य होईल आणि ते फायदेशीर सुद्धा ठरेल. सरकारी नोकरीची तयारी करणारे लोक यश मिळवू शकतील. शनिदेवांच्या कृपा आशीर्वादाने एकाग्रता वाढण्यास मदत होईल. मालमत्तेच्या प्रश्नांमुळे जर कुटुंबात कुठल्याही प्रकारचे वाद सुरू असतील तर ते देखील संपुष्टात येऊ शकतात.
त्यानंतर पुढची महत्त्वपूर्ण रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत फायदेशीर ठरणारा हा कालावधी मानला जातोय. सुखसोयी आणि सुविधा वाढण्यास मदत होईल. वाहन आणि मालमत्तेचे सुख देखील या व्यक्तींना मिळू शकेल. समाजात आदर आणि प्रतिष्ठा लाभण्यास मदत होईल. नवीन व्यवसाय करणार असाल, नवीन व्यवसायाच्या नवीन करारांमध्ये सुद्धा व्यापाऱ्यांना फायदा होऊ शकेल. धैर्य आणि शौर्य ह्या दोन गोष्टी वाढण्यास मदत होईल. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ मिळण्याच्या नवनवीन संधी प्राप्त होतील. सासू सासऱ्यांसंबंधी जर काही अडचणी असतील किंवा त्यांच्याशी असलेले जे संबंध असतील ते सलोख्याचे होण्यास मदत होईल. त्यानंतर पुढची रास आहे कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत शुभ आणि अनुकूल असा कालावधी, फायदेशीर फलदायी कालावधी हा मानला जातोय. उत्पन्नाचे नवनवीन स्रोत निर्माण होतील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होण्यास मदत होईल. तुम्हाला जर वडिलोपार्जित मालमत्तेतून काही लाभ मिळणार असेल तर लाभ मिळण्यासाठी असलेला उत्तम कालावधी हा मानला जातोय. संवाद कौशल्य मजबूत होण्यास मदत होईल, ज्यामुळे तुमचा लोकांवर छापा पडेल किंवा तुम्ही लोकांना प्रभावित करू शकाल. कठोर परिश्रमाने हाती घेतलेले अनेक कामं देखील तुमच्याकडून पूर्ण केले जातील. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचा उत्तम अनुकूल असा कालावधी हा मानला जातोय. मीन राशीच्या लोकांना शनीचे गोचर आणि सूर्यग्रहण हा कालावधी अत्यंत अनुकूल ठरू शकणार आहे. याच राशीत शनी विराजमान होणार आहेत. आत्मविश्वासात वृद्धी होण्यास मदत होईल. समाजात या लोकांचा आदरही वाढेल. नातेसंबंध अधिक दृढ होण्यास मदत होईल. कौटुंबिक शांतता लाभू शकेल. वैवाहिक जीवनातील प्रश्न असतील किंवा वैवाहिक लोकांचे काही वैवाहिक जीवन खराब असेल तर ते आनंदी होण्यास देखील मदत होईल. जोडीदाराची प्रगती होऊ शकते. उत्पन्नात वाढ आणि आर्थिक स्थितीत मजबूती येण्यासाठी हा उत्तम कालावधी असेल. सामाजिक संबंध अधिक मजबूत होतील. नवीन लोकांशी संपर्क सहज साधता येतील. तर ह्या आहेत त्या काही राशी ज्यांना शनीचे गोचर आणि सूर्यग्रहण याचबरोबर शनी अमावस्या आणि नवीन वर्ष या सर्व अनुकूलतेनुसार काही लाभ संभवतात ते आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेतले. आशा करते की आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.